Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
विचुंबे गावचे सरपंच प्रमोद भिंगरकर यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकवाचा मान, स्त्रीचा सन्मान हळदी कुंकू समारंभ रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 ते 7 दरम्यान ठेवण्यात आले. यावेळी महिलांसाठी खास कार्यक्रम आदिती ढवळे प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टी विचुंबे दुर्गामाता मित्रमंडळ आणि मंगलमूर्ती मित्रमंडळ तसेच रमाई महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ विचुंबे यांनी विचुंबे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आयोजन केले. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष चारुशिला घरत, माजी नगरसेविका राजश्री वावेकर आदी मंडळींसह अनेक महिलांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
असताना त्यांनी महिलांसाठी विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे. हळदी कुंकवाचा मान हा सगळ्यांपर्यंत आहेच, परंतु त्यांनी महिलांसाठी विशेष खेळ ठेवलेले आहेत. आज आपण पाहतोय मस्तपैकी महिला उखाणे वगैरे घेत आहेत आणि सर्व महिला म्हणजे दुर्गामातेच्या अवतारच आहेत, नावच दुर्गामाता आहे. त्या पद्धतीने इथं सर्व महिला, जास्तीत जास्त महिलांची उपस्थिती इथे दिसत आहे. हा उत्साह पाहून खरोखर आनंद होत आहे, कारण ही महिलांची एकी आहे ती तिळगुळाप्रमाणेच एकत्र आहे असं मी म्हणेन. आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी या अमिताताई असतील, नीलमताई असतील, उपसरपंच आपले आहेत, स्वातीताई आहेत, सर्व सदस्य आहेत, त्यांच्यामुळे ह्या सर्व महिला इथे एकत्र एकत्र आहेत. आणि त्या दृष्टीनं आज इथे आलेल्या महिलांचा जो आनंद आहे, सगळ्यांना इथे बक्षिसं ठेवलेली आहेत. ही बक्षिसं सर्वांना मिळू शकत नाही, पण यातल्या काही महिला तरी ही बक्षिसं घेऊन जातील आणि पुढे त्यांच्या थ्रू हे प्रोत्साहन प्रत्येकाला मिळत जाईल. आणि हळदी कुंकूमध्ये हे सारे कार्यक्रम ठेवल्यामुळे आज विचारांची देवाणघेवाण महिलांमध्ये होत असते. कारण आपण पाहतो आज अनेक कोर्सेस वगैरे सगळीकडे चालू आहेत. एकीकडे काय होतं, इंजिनियर आहे की इंजिनियर काय, तर बाकी कुठले कोर्स वगैरे महिला वगैरे बघत नाही किंवा घरामध्ये विचारविनिमय होत नाही. पण महिला महिलांमध्ये गेल्यावर एक तरी सुशिक्षित, एक दोन तरी त्याच्यात असतात आणि त्यांच्यामध्ये चर्चा झाल्यावर त्या काहीतरी सांगतात आणि त्या दृष्टीनं या महिलांमध्ये जी विचारांची देवाणघेवाण होते त्यामुळे महिला आपल्या मुलांजवळ ह्या गोष्टी काही बोलू शकतात. आज आपण पाहतो की मुली आहेत, मुलींना आपण पूर्वी सांगत होतो 7 नंतर घरामध्ये, 7च्या पुढे 7च्या आत घरामध्ये यायचं आहे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. आदरणीय मोदीजींचं सरकार आलेलं आहे आणि हे सरकार आल्यापासून आपण पाहतोय भ्रष्टाचाराला आळा बसलेला आहे. सर्व हे जे बलात्कार वगैरे आहेत याला सुद्धा बऱ्याच प्रमाणात आळा बसलेला आहे आणि त्या दृष्टीने आज माझ्या सर्व महिला भगिनी इथे प्रफुल्लितपणे उत्साहित आहेत. हाच आमचा सर्वांचा आनंद आहे. आणि पनवेल तालुक्यामध्ये आपले दमदार आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, जसं नरेंद्र मोदीजी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली जसा देश सुरक्षित आहे, त्याचप्रमाणे आमदार प्रशांत ठाकूर साहेब, इथले सरपंच प्रमोद भिंगारकरजी यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व महिला सुरक्षित आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे आपला हळदी कुंकू महिलांसाठी, खास महिलांचा हळदी कुंकूचा मान सन्मान म्हणजे स्त्रीचा मान सन्मान यांसाठी आपण इथे दरवर्षी हळदी कुंकू ठेवतो. भारतीय जनता पार्टीकडून दरवर्षी मकर संक्रांत झाल्यानंतर रथसप्तमी व्हायच्या आधी आपला हळदी कुंकू समारंभ असतो आणि आपल्या सर्व महिला ज्या कार्यकर्त्या आहेत, ज्या विचुंब्याच्या आपल्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच स्वाती बळीराम पाटील, तसंच सदस्य विभूती सुरते, सदस्य तसंच श्रावणी भोई, आनंद प्रगती आनंद गोंडली आणि आरती गायकवाड, तशाच माजी सदस्या प्रणाली पाटील, प्रमिला गुरुनाथ म्हात्रे, सर्व या माजी सदस्या, परत माजी सदस्य नविता भोई, प्राजक्ता भोई, सुनीता भिंगारकर, संगीता भोई, सर्व पदाधिकारी ज्या महिला ज्या कार्यकर्त्या आहेत त्या प्रत्येक वेळी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात आणि भाग घेतात. तसंच गावातील सर्व महिला आणि ज्या बिल्डिंगमधील महिला त्या सर्वजणी आवर्जून उपस्थित राहतात आणि हा जो हळदी कुंकवाचा जो समारंभ असतो त्यावेळी सर्व महिला कार्यकर्त्या या एकत्र येऊन हा आनंद साजरा करतात, हळदी कुंकवाची लेनदेन करतात आणि हा त्यांना मोकळा जो वेळ मिळतो तो आजच्या दिवशी मिळतो की ते जेणेकरून त्या उत्साही होऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. आणि हे हळदी कुंकू आम्ही जे समारंभ आयोजित करतो या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आपल्या महानगरपालिकेच्या उपमहापौर चारुशिला मॅडम, तसेच नगरसेविका वृषाली वाघमारे आणि राजश्री वावेघर या सर्व ज्या कार्यकर्त्या आहेत त्या प्रत्येक वेळी हजर असतात. त्यांना जेव्हाही आम्ही आमंत्रित करतो त्या ही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. तसेच आपल्या विचुंबे ग्रामपंचायतीचे आता नवनिर्वाचित सरपंच प्रमोददादा भिंगारकर यांच्या नेतृत्वाखाली हे जे हळदी कुंकू आहे ते आयोजित करण्यात आले आहे आणि सर्वात मोठे त्याच्यामध्ये सहकार्य आहे ते आपले प्रशांतदादा आमदार ठाकूर त्यांचाही सगळ्यात महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे. तर अशा प्रकारे आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे हळदी कुंकू साजरा करतो.